25च्या नक्षत्र महोत्सवाला सातारकरांनी तसेच स्टॉलधारकांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल प्रथमतः धन्यवाद मानते. या ठिकाणी नक्षत्राच्या अध्यक्षा सौ श्रीमंत छत्रपती सौ दमयंतीराजे भोसले याही राणीसाहेब उपस्थित राहिल्या, त्यांचेही आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. जोरदार टाळ्या. आणि लगेचच राजस्थानी धाब्यावरचा कोण अजून आलेलं नाही आहे, गर्दी.
साथ दिया है, इस साल भी साथ दिया है, आपके लिए ही करते हैं और आप उसको इतने प्यार से साथ देते हैं, उसके मैं बहुत बहुत आभारी हूँ. आप सबको बहुत बहुत प्यार, धन्यवाद और इतना ही बोल के रुकती हूँ.
अभी नक्षत्र को 19 साल होने को आए हैं और लोगों ने इतना साथ दिया है, उसकी मैं बहुत बहुत आभारी हूँ. हमारा एक सोच था और वो क्या सोच था कि कुछ अच्छा करना है. लोगों का प्यार है, लोगों की अपेक्षा भी रहती है कि कुछ हमारे लिए कुछ करके लो, तो उस प्यार और अपेक्षा से नक्षत्र हमारा सब मिल गया. तो उसी सोच से, जैसे अभी क्या बोलते हैं नक्षत्र कैसे, नक्षत्र जब अलाइन, अगर आप सबने सुना होगा कि नक्षत्र अलाइन होता है तभी कुछ काम होता है. जैसे अभी महाकुंभ भी कितने 144 इयर्स के बाद वो जो नक्षत्र की अलाइनमेंट हुई है उसके वजह से ही वहाँ पे अभी वो महाकुंभ हो रहा है. वैसे हमारे भी जब मैं सातारा आई तो हम सबके नक्षत्र अलाइन हुए एक सोच से कि कुछ अच्छा करना है, कुछ लोगों के लिए करना है. और बस उसी सोच से जब मेरे बोलने का ये मतलब है कि जो इंटेंशन होता है, अपना इंटेंशन क्या है कुछ करने के लिए, वो बहुत ज़रूरी होता है. और वही इंटेंशन से हम आगे बढ़ते आए हैं. लोगों के लिए काम करना है, अच्छा काम करना है और उसके वजह से इतना साथ मिलता है और उसकी मैं बहुत आभारी हूँ. लोगों का आशीर्वाद है, प्यार है, उससे ज़्यादा और क्या, इसी के लिए काम करते हैं हम.
तुम्ही नक्षत्राची संकल्पना खरं तर तुम्ही साताऱ्यात सुरू केली आणि आज खऱ्या अर्थानं ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याला लोकांचा प्रतिसाद पण मिळतोय.
हो.
तुमची अशी एक भूमिका होती की महिलांना सबलीकरण, आर्थिक सक्षम बनवणं हा खरं तर हेतू होता.
हो.
आज तो फलद्रूप होताना दिसतोय. तर या अनुषंगाने तुम्ही महिलांच्यासाठी मॉल कन्सेप्ट किंवा त्यांना अजून असं स्थायीभाव स्वरूपानं काय होईल असं काही संकल्प आहे का येत्या काळात?
आता काय झालंय, नक्षत्र जेव्हा सुरू केलं त्याच्यानंतर भरपूर बचत गटनी पण भरपूर प्रोग्रेस केली आणि त्यांचे स्वतःचे पण मेळावे ते ठेवतात आणि त्यांच्यासाठी पण मॉल करून घेतलंय आता आहेत ना. आणि असं म्हणजे आम्हाला स्वतःलाच करायला पाहिजे असं मला वाटत नाही, पण आम्ही सगळ्यांना सपोर्ट करणार. जे काय करायचं आहे ना त्याच्यासाठी आम्ही आहेत त्यांच्या मागे.
आज नक्षत्रानं महिलांना आत्मनिर्भर बनवलंय, या अनुषंगानं काय सांगाल?
आणि किती चांगलं झालं आहे. आता तुम्ही बघा, नक्षत्रामध्ये वातावरण कसं असतं, अगदी असं फॅमिली वातावरण आहे की नाही, आणि त्याच्यासाठी लोकांना आवडतं पण अगदी महिलांचं सबलीकरण पण, महिलांना एकत्र आणायचं पण, आणि नुसतं जे स्टॉलधारक आहे तेच महिला नाही. आता तुम्ही स्मिता आणि नक्षत्राचे जे सगळं हे आहेत पदाधिकारी, त्यांना पण विचारा की त्यांची काय हे झालेली आहे, की कॉन्फिडन्स म्हणा की त्यांची काय त्यांचं तर हे तर झालं आहे की कॉन्ट्रीब्युशन, पण त्यांची स्वतःची पण मतलब की खूप शिकायला पण मिळालं आहे की नाही, आणि त्यांची पण प्रोग्रेस झाली आहे. तर एक जन के लिए नहीं किया है, सबके लिए किया है और सबके लिए अच्छा होना चाहिए, यही सोच से किया है.
5 दिवसामध्ये नक्षत्रामधून लाखो रुपयांची महिला कमाई करतात. आतापर्यंत लाखो रुपये त्यांनी कमावले.
करोडो किती झाले? 2.5 करोड.
हां, 2.5 करोडच्या उलाढाली झाल्या, म्हणजे मालापासून उत्पन्नाचं साधारण उलाढालीचं.
गोडके मॅडम, कुठून कुठून स्टॉल आले?
आपले बाहेरून दिल्लीपासून काश्मीरचा सुद्धा स्टॉल येतो खास करून साताऱ्यात, आणि दिल्लीत आता महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणी येतो. आता राजस्थानचा आला आहे बघताय तुम्ही, त्याला सुद्धा आपण दिलं आहे. बचत गटांना आपण देतो. असं नाही आहे की फक्त महिलांना, इतर वेगवेगळे स्टॉल सातारकरांना आवडण्यासाठी देत आपण राणीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली देतो.
नक्षत्राचा हा प्रवास पाहताना आता जास्तीत जास्त लोकांना यामध्ये सहभागी व्हायचं असतं, विशेषतः महिलांना. पण आपल्याला जागेअभावी स्टॉल कमी मिळत आहेत, पण जास्तीत जास्त स्वरूपामध्ये तिथं असावे अशी त्यांची मागणी पण वाढायला लागली प्रत्येक वर्षी.
हो.
तर त्या अनुषंगाने आता कसं नियोजन असणार आहे भविष्यात, म्हणजे येणारा नक्षत्र अजून दिमागदार कसं करणार आहात?
आता बघू, नक्षत्र आणि अलाइनमेंट जे मी म्हणते, एकदा अलाइन झाला की सगळं खूप सोपं होतं आहे, है की नाही? आपल्याला काय करायची गरज नसते. तर तसं आपण बघू, वेगवेगळ्या ठिकाणी, कराड आहेत की कुठे वेगळे, आपण वाईमध्ये पण बघू शकता की कोणाला करायचं असेल तर आम्ही त्यांना मदत करू ना, तिथे पण करायची आणि तसं मागणी पण आहे.
आहे.
तर बघू, कमी पडते आता, त्याचे काय करू शकता?
स्टॉलची संख्या वाढवणार का? स्टॉल खूप कमी.
तेच मी म्हणते की वेगवेगळ्या ठिकाणी आपण असं वर्षामध्ये एकदा कराडमध्ये करू तर तिकडचे लोक त्यांच्यासाठी सोपं होईल आणि हे ते करू आणि तिथे पण करू.
जिल्हाभरामध्ये
अगर लोकांची मागणी आहेत आणि त्यांना पाहिजे असं तर आपण करू ना.
स्टॉल्सच्या माध्यमातून किंवा प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्षत्राची तर वाटचाल सुरूच आहे, पण यासोबतच महिलांना कर्ज पुरवठा असेल किंवा व्यवसायाला प्रेरणा मिळणं असेल, या अनुषंगाने काही नक्षत्राची भूमिका आपण घेणार आहात?
आता नक्षत्राने भरपूर केलेलं आहे त्याच्यासाठी आणि अजून आम्हाला करायचंच आहे. तर वेगवेगळे म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्हाला करायचं आहे, चाहे वो क्रीडा हो या आर्थिक क्षमता हो या उनकी हेल्थ हो, तो हर चीज़ में करने का है और सिर्फ औरतों के लिए नहीं. अभी मैं क्या सोचती हूँ कि क्यों बेचारे आदमियों को पीछे छोड़ने का, हाँ, उनने क्या बुरा किया है? उनके लिए भी करेंगे ना, सबके लिए करेंगे. इसलिए कि यहाँ पे मैंने देखा कि मैंने शुरुआत की थी औरतों के लिए, लेकिन औरतों के लिए तो करना ही है, लेकिन इतने सारे आदमी भी साथ साथ जो औरतों को साथ देते हैं, तो उनको मैं पीछे नहीं छोड़ना चाहती, उनके लिए भी करें. खेल म्हणू शकता की it's a martial art ना, it's a defence martial art आणि खूप आवडीचे आहेत. मी 3-4 वर्ष अगोदर मी इंट्रोड्यूस झालेली आहे हे स्पोर्टमध्ये आणि खूप आवडतं. त्याच्यामध्ये I hand coordination की फिजिकल अँड मेंटल बॅलन्ससाठी खूप चांगलं आहे आणि त्याला मी खूप बढ़ावा मतलब देना चाहती हूँ, इसलिए कि सबके लिए अच्छा है. ऑलरेडी अपन दान पट्टा या बाकी मर्दानी खेल महाराष्ट्र में बहुत करते हैं आणि शाळेशाळेमध्ये मुलांना शिकवतात. पण कलरीपट्टूमध्ये काय असतं, मर्दानी खेळ आपण एकटंच करतात, पण कलरीपट्टूमध्ये आपण आमने सामने होता है, तो उससे बहुत अच्छा एक देखने वाले को भी एक प्रदर्शन अच्छा लगता है और करने वाले को भी सामने हँड I coordination, reflexes, वो सब बहुत अच्छे से बढ़ते हैं।
साताऱ्याच्या महिलांसाठी असं काही नियोजित आहे का?
आणि मला हेच आहे, मला साताऱ्याच्या महिलांसाठी हे करायचं आहे.